नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
केडीएमसी स्मार्टसिटीचा भोंगळ कारभार. गेल्या 12 दिवसांपासून फेरीवाला पथकाला वाहनच नाही. अप्रभागासह आय व एच वार्डातही हीच समस्या. 2 शिफ्टमधील 12 कामगार बसूनच. कल्याण डोंबिवली महापालिका स्मार्ट सिटीच्या गमजा कितीही मोठमोठ्या मारत असली तरी वरून दिखावा, आतून पोखरलेली व्यवस्था स्मार्ट सिटीचे नागडे रूप उघडे करत आहे. अप्रभाग क्षेत्रामध्ये गेल्या 12 दिवसांपासून फेरीवाला पथकाची गाडी नादुरुस्त असल्यानं तिचं काम करून द्यावं किंवा अन्यथा दुसरी द्यावी असं वाहन विभागाला दोनदा पत्र देऊन देखील वाहन उपलब्ध होत नसल्यानं फेरीवाला पथकातील 2 शिफ्टमधील कर्मचारी झाडाखाली बसून आपले दिवस ढकलत आहेत. याबाबतचं सविस्तर वृत्त असे की केडीएमसीच्या अप्रभाग क्षेत्रामध्ये फेरीवाला हटाव मोहीम, पोस्टर्स, बॅनर्स, होर्डिंग काढण्यासाठी तसेच बांधकाम विभागासाठी 2 शिफ्टमध्ये 12 कर्मचाऱ्यांसह MH 5 8915 या क्रमांकाची DACM वाहन कार्यरत होती. मात्र अगदी जुनाट डब्बा झालेलं वाहन कधी रस्त्यात बंद पडत होतं. परिणामी कर्मचाऱ्यांना धक्का देऊन सदरील वाहनाचा वापर करावा लागत होता. त्यातच तब्बल 12 दिवसापूर्वी सदरील वाहनामध्ये बिघाड झाल्यानं त्याची दुरुस्ती, वायरिंगचं काम, इंजिनचं काम, डिझेल पाईप, संपूर्ण बॉडीच्या पत्र्याचं काम आणि इतर किरकोळ कामे करून देण्यासंबंधी मुख्यालयातील वाहन विभागाला कळवलं होतं. तसेच गाडीची व्यवस्था भंगार झाल्यानं ती स्क्रॅपमध्ये कधीचीच लागणार आहे असं वाहन विभागानं कळवलं आहे. परंतु अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी दोनदा यांत्रिकी वाहन विभागाचे उपअभियंता यांना पत्रव्यवहार करून पर्यायी गाडीची सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली. मात्र तब्बल 12 दिवस उलटूनही यावर स्मार्ट सिटीच्या स्मार्ट अधिकाऱ्यांनी कोणतीच दखल न घेतल्यानं गेल्या 12 ते 13 दिवसांपासून अनधिकृत फेरीवाले पोस्टर्स, बॅनर काढणे याची कामं स्थगित झालेली आहे. याबाबत यांत्रिकी वाहन विभागाचे उपअभियंता यांनी अप्रभागासाठी एक जीप भाडे तत्वावर मंजुरीसाठी फाईल पाठवली असून अद्याप तिच्यावर काहीही कारवाई झाली नाही असे कळवले आहे. याबाबत आणखी माहिती घेतली असता केडीएमसीच्या I9 आणि H वार्डात सुद्धा अशीच परिस्थिती दिसून असून तेथील वाहने सुद्धा नादुरुस्त असल्याचं समजतं. याबाबत वाहन विभागाचे उपअभियंता प्रवीण पवार यांच्याकडे विचारणा केली असता अप्रभागाला भाडेतत्वावर वाहन देण्याचं ठरवलं असून अजूनपर्यंत काहीच देण्यात आलं नाही अशी माहिती देत ते रजेवर असल्यानं त्यांनी सांगितलं. एकीकडे स्मार्ट सिटीच्या नावानं गमजा मारणारी केडीएमसी आपल्या प्रभागात वाहनेही वेळेवर पुरवू शकत नाही. त्यामुळं शहर होर्डिंग बॅनर बकाल झालेली दिसून येते. यावर नवनियुक्त आयुक्त अभिनव गोयल हे कितपत लक्ष देतात याकडं नागरिक डोळे लावून बसलेले आहेत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.